मोफत शिलाई मशीन योजनेमध्ये जर हा कागद तुमच्याकडे असेल तर तुम्हाला 500 रुपये रोज मिळणार आहे. त्याच्यानंतर 2 लाख रुपयेसुद्धा मिळणार आहेत. पण ते कसे मिळतील आणि कोणता हा कागद आहे ज्यामध्ये तुम्हाला खूप इम्पॉर्टंट असा कागद आहे की जेणेकरून तुम्हाला तुमचा हा फॉर्म आहे हा शिलाई मशीन योजनेचा हा सुद्धा भरता येणार आहे. तर काय आहे हे माहिती पूर्ण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, मी तुम्हाला आता सांगणार आहे की मोफत शिलाई मशीन योजना जी आहे यालाच विश्वकर्मा योजना असं सुद्धा म्हणतात. आणि काहींची अशी धारणा आहे की मोफत शिलाई मशीन योजनेमध्ये फक्त महिलांनाच यामध्ये लाभ घेता येतो, पण हे असं बरोबर नाही, हे चुकीचं आहे. यामध्ये तुम्हाला 18 प्रकारचे कारागीर यांना सुद्धा फायदा घेण्यात येतो आणि महिला आणि पुरुष दोन्ही सुद्धा याचा फायदा घेऊ शकतात, लाभ घेऊ शकतात. तर ही योजना मी तुम्हाला समजावून सांगतो. तर आणखी एक गोष्ट, तुम्हाला CSC केंद्रावरूनच याचा अर्ज करता येणार आहे. तुम्हाला ऑनलाईन मोबाईलवरून स्वतःच्या किंवा इतर कुठूनही ऑनलाईन तुम्हाला ही योजनेचा या फॉर्म भरता येणार नाही आहे. फक्त तुम्हाला ज्यांच्याकडे CSC जे केंद्र आहेत, CSC ID असते, त्या IDवरून ज्यांच्याकडे असे केंद्र खोललेले आहेत त्यांच्याकडूनच सुद्धा हा फॉर्म भरता येणार आहे, हे लक्षात घ्या. आणि फॉर्म भरताना सुद्धा हा कागद एवढा इम्पॉर्टंट आहे की या कागदाशिवाय तुमचा फॉर्मसुद्धा भरता येणार नाही आहे. आणि फक्त कागद असूनच चालणार नाही, पण त्या कागदामध्ये सुद्धा काही इम्पॉर्टंट चीज आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच्यामुळेच तुमचा अर्ज हा सबमिट केला जाणार आहे ऑनलाईन. तर बघा, तुम्हाला मी सांगतो की 18 कारागीर असे आहेत की ज्यांना हा अर्ज करता येणार आहे. त्यामध्ये बघा, राजमिस्त्री आहेत जे बांधकाम करतात, घरांचे मिस्त्री वगैरे, त्यांनासुद्धा हा अर्जात अप्लाय करता येतो. त्यानंतर कुंभार, चंबार, सोनार, त्याच्यानंतर आपले टेलरिंग काम करणारे, अशा प्रकारचे 18 जे कारागीर आहेत, मूर्तिकार झालं, शिल्पकार झालं, हे सुद्धा यामध्ये अर्ज करू शकतात, अप्लाय करू शकतात आणि या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर पुरुष आणि महिला दोन्हीसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर बघा, तुम्ही अर्ज केला, CSC केंद्रावर जाऊन तुम्ही अर्ज दाखल केला आणि तो अर्ज दाखल झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावचे असाल तर ग्रामपंचायतमध्ये जाऊन तुम्हाला जो अर्ज दाखल केलेला होता तुम्ही CSC केंद्रावर, तिथून जे पावती मिळाली होती ती पावती घेऊन तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जायचं आहे. किंवा जर तुम्ही शहरातील असाल तर तुम्हाला तुमच्या महानगरपालिकेत जायचं आहे आणि तिथं तुम्हाला ती पावती दाखवून तुम्हाला त्यांचा अप्रुव्हल लेटर घ्यायचा आहे. ते अप्रुव्हल त्यांनी दिल्यानंतर त्यानंतर तुम्हाला जिल्हा उद्योग केंद्रामध्ये जायचं आहे आणि तिथं तुम्हाला तो कागद दाखवून त्यांच्याकडून सुद्धा तुम्हाला अप्रुव्हल मिळते, तपासणी केल्या जाते तुमच्या कागदाची. तपासणी झाल्यावर तुम्हाला अप्रुव्हल मिळाल्यानंतर मग तुमचं ट्रेनिंग असते. तर एका हप्त्याचं जे ट्रेनिंग असते त्या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला 500 रुपये रोज प्रतिप्रमाणे पैसे मिळणार आहेत. तर जाणून घ्या, 500 रुपये रोज तुम्हाला मिळणार आहे त्या ट्रेनिंगच्या दरम्यान. ट्रेनिंग तुम्हाला तुमच्या मोबाईलवर SMS करून ते सांगतील की यावेळेस या तारखेला या तुमचं ट्रेनिंग आहे, त्यावेळेस तुम्हाला तिथं जायचं आहे आणि तुमचं ट्रेनिंग कंप्लीट करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला त्या ट्रेनिंग पिरियडच्या वेळेसच तुम्हाला रोज 500 रुपये रोजप्रमाणे पैसे मिळणार आहेत आणि त्याच्यानंतर तुमचं ट्रेनिंग संपल्यावर तुम्हाला 15,000 रुपयाचं ई वाउचर मिळणार आहे किंवा मग काही काही ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट 15,000 रुपये ते टाकणार आहेत, जेणेकरून तुम्ही तुमच्या जो व्यवसाय आहे त्या व्यवसायाच्या संबंधित जे साहित्य आहे ते खरेदी करू शकाल किंवा मग ई वाउचर दिल्यानंतर तुम्हाला संबंधित दुकानात जायचं आहे आणि तिथं तुमचं जे साहित्य आहे तुमच्याला लागणारं तुमच्या जे व्यवसायासंबंधी आहे ते साहित्य तुम्हाला 15,000 रुपयापर्यंत तुम्हाला घेता येणार आहे. हे तर झाली एक गोष्ट. त्याच्यानंतर तुमचं ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला काय काय करायचं आहे की तुम्हाला 1 लाख रुपये 30 महिन्यापर्यंत मुदतीचे 1 लाख रुपये कर्ज मिळणार आहे. ते कर्ज घेतल्यानंतर तुम्हाला ते 5% व्याजानं चुकवायचं आहे, म्हणजे परत करायचं आहे आणि त्याच्यानंतर लगेच मग तुम्हाला 2 लाखाचं कर्ज मिळणार आहे. ज्यावेळी तुम्ही 1 लाखाचं कर्ज पूर्ण भरून टाकसाल त्यावेळेस तुम्हाला 2 लाखाचे कर्जसुद्धा मिळणार आहे. तर हा फायदा या योजनेमध्ये आहे. तर चला मी तुम्हाला आता सांगून टाकतो की तो कागद असा कोणता आहे की जेणेकरून तुम्हाला हे सर्व फायदे घेता येणार आहेत. तर हा जो कागद आहे याला म्हणतात आधार कार्ड. हा आधार कार्ड जर तुमच्याकडे असेल, पण तो नुसता आधार कार्ड असून चालणार नाही. आधार कार्ड तुम्ही CSC केंद्रावर सुद्धा नेला आणि अर्ज भरण्यासाठी तर तो चालणार नाही, कारण की जोपर्यंत तुमचा आधार कार्ड अपडेट नाही राहणार, त्यामध्ये मोबाईल नंबर लिंक नाही राहणार, तोपर्यंत तुमचा फॉर्म घेतला जाणार नाही, तुम्हाला फॉर्म सबमिट करता येणार नाही. CSC केंद्रावर सुद्धा तुमचा फॉर्म हा सबमिट केला जाणार नाही जर तुमचं आधार कार्ड हे मोबाईल नंबरशी लिंक नसेल तर. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला हा कागद खूप महत्त्वाचा आहे. हे जे कार्ड आहे आधार कार्ड हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते आधार कार्ड अपडेटेड असणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला तुमचं आधार कार्ड जर अपडेटेड नसेल तर तुम्हाला कोणत्याही आधार केंद्रावर जायचं आहे, जिथं आधार कार्ड अपडेट होतात तिथं जाऊन तुमचा मोबाईल नंबर त्या आधार कार्डशी लिंक करायचा आहे. तिथं काही थोडे पैसे लागतील, 50-100 रुपये, आणि तुम्हाला तिथं तो आधार कार्ड तुमच्या मोबाईल नंबरशी लिंक करून देणार आहे. लवकर लिंक होते, तुम्ही जा आणि लिंक करून घ्या जर नसेल तर. आणि त्याच्यानंतर तुम्हाला या योजनेचा लाभ घेणार आहे, तुमचा अर्ज भरता येणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.